हम्म. हम्म. हम्म.
काय काय होत आहे? काय बोलशील काय?
कोण आहे तिकडे?
आज बहुतेक मास्केत वगैरे मारतात वाटते. दुपार होत आली तर एक बी शीट पासून येत नाही म्हणजे.
हम्म, यल यल धीर धर.
अगं बाय, पण कवा येत? आता दुपार होत आली. हा बाय, आज आहे ना आयतवार आहे, आज सगळी मागणी आहे ना तू कोंबड्या आणि बकऱ्यावरच कर हो.
हम्म वय हवाय मला, काळजी करू नकोस.
हा. हा, वय वय
तू फक्त समधीकडं लक्ष ठेव.
वय, मी समधीकडे लक्ष ठेवता.
जय मरीआई.
बाय बाय बाय, कोणसा धावत येत आहे वय? तू तू तयार आहेस ना वय?
हम्म येऊ दे त्याला.
हा. ए, अरे, अरे, बा, ए, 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 बा, ए, अरे, बा, बा.
हम्म,
गे बाय, घाबरला ना मी.
हा काय हा?
हा, मला धावण्याच्या स्पर्धेत आहे ना अं, एक नंबर आला तालुक्यात, म्हणून मला मी नवस केला होता मनातल्या मनात की मेडल मिळाला तुझ्या गळ्यात घालून गळ्यात घालीन म्हणून.
हम्म दे चला, असा मला माहित होता तुझा नंबर येणार होता, अशी मी बांधणी करून ठेवली होता. जय मरीआई. हम्म पण लय अडथळा आला बघ त्यात.
अडथळा कसला?
तुझ्या डाव्या बाजूला एक मुलगा धावत होता ना,
डाव्या नाही, उजव्या.
टाका त्याला मीच धावायला लावला हळूहळू. हम्म
बाई गे, तूच ग बाई, तूच ग बाई.
ए, बाबा, चल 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 उठून. अरे होईल तुझं काय काय ते हा मेडल बिडल घे आणि जा, जा, जा. हो, तुझं काम होईल, काय काळजी करू नको.
आणि पुढच्या वक्ताला येशील तेव्हा एक आरवता कोंबडा घेऊन ये.
एक आरवता कोंबडा घेऊन ये, दोन पायाचा.
हम्म तुझ्या बाजूच्या मुलाला हळूहळू धावायला लावला ना तेव्हा राखणदाराला सागोतूची फोड द्यावा लागल. हम्म समजला? चल निघ.
गावाला या या बाय गावाला आला तो.
हम्म. हम्म. काय रा गावकरा, शेवटी माझ्यापाशी आलासच ना? स्वतःला लय शहाणा समजत होतास. चल बोल, काय काम आहे माझ्याकडं? जास्ती येळ नाही माझ्याकडे.
हा.
बाय, माझ्या मोठ्या दादाच्या कार्याच्या येलाला माझ्या वहिनीच्या अंगात पितर आला होता.
हम्म. हम्म. हम्म.
बाय काय होतंय?
हम्म. जय मरियाई. हम्म. हम्म. दिसताय दिसतय मला, ठावाय समद ठावाय, भांडाय भावकीचं भांडाय. हम्म. तुझा दादा सगळ्यांचा भला करायचा, पण हा भावकीला बघावला नाही. तुझ्या घरातले जे पहाय. जय मर्याई.
बाय, तुझाच सारा हाय.
हम्म. काळजी करू नकोस, मी तुला यातनं बाहेर काढन. हम्म. हम्म. जय मर्याई. हे बघ, तुझं काम लय मोठा हाय. अमावस्येच्या रात्री बाराच्या वक्ताला मसन वाटत न जाण काम करावं लागल. हम्म. एवढा लागतील.
दोनशे ना द्यावं आम्ही, पण आमच्या पोराला या सगळ्यातून बाहेर काढ.
हो गावाला दोनशेचा जमाना गेला माग. आता रिक्षावाल्यानं पाचशे रुपये घेतला. किती? पाचशे रुपये. आणि बायने सांगितलंय वीस हजारला दोन हजार लागतील, दोन हजार.
ये रे, दोन हजार वीस हजार लागतील, वीस हजार.
काय वीस हजार? बाय, मी मोलमजुरी करणारा माणूस, एवढा पैसा कुठला आणू? त्या थोरल्याच्या येलाला शाप झोपून गेलाय का मी.
हम्म. तुझ्या भावकीच वाडीचा फंड आहे ना, हे त्यातली.
तू काळजी करू नको, आपल्या भावकीतल्या फंडातून देऊ तुला पैसे, पण नको काळजी करूस.
अरे भावकीचा वाद काय माझ्या उरावर टाकताव काय सगळा?
तू तू इथला सगळा म्हणणं काय मनावर घेऊ नको. आम्ही सगळं इथवर आलेलो आहे तर काय आमची हौस म्हणून नाही.
बरोबर आहे.
अरे हिचं काय तर आहे तर देऊया आपण, पण काहीतरी कमी कर.
हे बघ, मी वीस हजार पैकी एक पैसा बी कमी करणार नाही.
बाय पंधरा हजारात काय होत असेल तर बघ, नाही तर आम्ही जातो दुसरीकडं.
चला, चला. ए, हो गावाला. थांबा, थांबा. काय काहीतरी त्यांनी मार्ग काढ. बाय तुला महागाई किती वाढली बघतेस ना? आता सोन्याचा भाव एक लाखाच्या वरती गेलाय. आणि चांदीचा भाव तर दोन लाख गेला. तू काय करताय बाई? जरा कमी कर बाई, काय ते कमी कर आणि त्यांचा मार्ग काढ त्याचा.
दगडू, माझा बाबा दगडू, दगडू बाबा, मला यातनं बाहेर काढ.
अरे माझा दादा,
माझा आत्मा तडपतोय, मला या नरकातनं मुक्ती दे दगडू बाबा, मला बाहेर काढ.
दादा, अरे माझ्या दादाचा आवाज आहे. अरे दादा, ए बाय, तुला काय घ्यायचं तेवढं घे, पण माझ्या भावाला यातनं मोकला कर, एकदा बाय, एकदा मोकला कर ग.
अरे मला वाटतं हे सुद्धा त्या भटजीसारखं वरच्या स्वर्गातल्या लोकांजवळ बोलतात.
अहो युवराज, हे शिकलेलं चोर आणि हय अडाणी चोर.
हो युवराज, सर्दी ताप खोकला काय झाला तरी सगळी लोक हिच्याकडे येतात उलफडी उडी काढायला.
अरे कालपासून हे सगळे प्रकार पाहून आमचं डोकं तर भनभनू लागलं. अरे काय काय बदलायचं आम्ही? अरे या अघोरी कृत्यातून भांडणं तर होतातच, पण स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी हे अरे कोणत्या कोणत्या परिस्थितीमध्ये जातात.
समजत नाही.
ए, तू आमच्या कामात लुडबुड करू नकोस.
ए आमच्या युवराजाला बोललीस ना, आज हा सगळा मांडलाच आहे ना, तुझ्या सकट बांधाखाली टाकेल.
काय बोललास मुडद्या? माझ्यावर यायची चेष्टा करतोस, माझ्यावर यायची?
काय माझे मरी आई, मरी आई, तुझ्या मर्याईमध्ये एवढी ताकद आहे? हा? होय? ए अशी बघू नको, आता बघता मी तुझ्या मर्याईमध्ये किती ताकद आहे ती.
बंड्या, त्याला दाखवूयाच आपली ताकद.
हा बघ, तू बघ, अशीच बघत राहा, अशी अशीच बघत राहा.
अरे जा, तुझ्यासारखा किती आला आणि किती गेलं.
अशी बघत राहा.
आता पळेल.
जा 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 नाही म्या. अरे जा
बंड्या,
टाकू.
सोड.
जा जा
बंड्या, सोड.
जा रे, नाही घाबरत म्या.
एक, दोन.
बंड्या, काय झालं ओरडायला? तो खरा साप नाहीये, तो खोटा प्लास्टिकचा साप आहे. आता मुकाट्याने सांगायचं हे तुम्ही का आणि कशासाठी करत होतात?
युवराज, माफ करावं आम्हाला, खरंच आमची चूक झाली हो. खरंच हो, आमच्या अंगात बिंगात काही येत नाही हो. खरंच चूक झाली आमची, माफ करा आम्हाला. अहो काय करणार, माझी सासू हुंडे बैल आहे म्हणून त्याचा छळ करायची व माझ्या माझ्या आई वडिलांना शिव्या द्यायची. यातनं सुटका करायला मी माझ्या अंगात यायचं खोट नाटक करायची व. अहो माझा हाणा थांबलाच. अहो तिने छळ करायचं बंद केला, पण माझ्या अंगात येते समजून माझी सासू सासरे नंदा तिला माझी देव समजून पूजा करू लागले व. अहो हेच ऐकून बाहेरचे लोक माझ्याकडून त्यांच्या अडचणी घेऊन यावं लागल्या व. त्यातलाच हा काय तो कारभार व. युवराज, खरंच माझी चूक झाली व, मला माफ करा, मला माफ करा व.
राजे, तो सोळाव्या शतकात तुम्ही आपला दृष्टिकोन विज्ञानवादी केला आणि आम्ही कैसे कैसे झाले म्हणून कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख, डोळे झाकून करती पाप. आमची अडाणी अशिक्षित लोक अमावस्याच्या रात्री अमावस्येच्या रात्री नारळ लिंबू फेकून रस्त्यावर देतात आणि त्यात आणि त्याच अमावस्येच्या काळ्याकुट रात्रीचा फायदा घेऊन आम्ही कित्येक मोहिमा यशस्वी केलेल्या आहेत. नवस पूर्ण व्हावे म्हणून म्हणून बकरी आणि कोंबडीचा बळी देतात. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन त्या शिवशंभूच्या चरणी करंबीळीचा रक्ताभिषेक दिला.
maharashtra देशाची आई आई तुळजाभवानी आम्हास आणि तिचा आशीर्वाद नेहमीच प्रिय आहे. पण पण आम्हास कोणत्याही देवीने भवानी तलवार दिली नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. धूप अगरबत्तीच्या धुरामध्ये बंदिस्त होणारा मावळा आम्हास नकोच. तळाच्या तळहाताच्या रेषेवर आपलं भविष्य बदल बघण्यापेक्षा मनगटाच्या बळावर आपलं भविष्य बदलवणारा मावळा आम्हास हवा आहे. आमच्या राज्यात गरीब आणि गुलाम या शब्दांना स्थान नाही, कारण गरीब हा शब्द माणसातील ऊर्जित अवस्था नष्ट करतो, तर गुलाम हा शब्द नकळतपणे माणसाला गुलामच बनवतो. आणि मग आणि मग हीच माणसं अशा या भोंदूबाबांच्या नादी लागतात आणि ते आम्हास कदापि मान्य नाही.
तो एका बाजूला पाच पन्नास रुपयाचं पुस्तक वाचून आमच्या या जनतेचं शोषण करणारे आणि दुसऱ्या बाजूला हे असे अशिक्षित हे दगड धोंडे उचलून आमच्या जनतेचं मानसिक आणि आर्थिक शोषण करणारे. तुम्हीच काय, पण रस्त्यावर जरी ज्योतिषी ज्योतिष बघताना दिसला ना तरी आम्ही त्याला सोडणार नाही.